जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एक सर्वेक्षण सुरू आहे, जाती निहाय एक सर्वे आलेला आहे आणि तो कशासाठी हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्हाला ज्याही सवलती, जशी जेही आरक्षण, जेही प्रिव्हिलेज सरकारकडून मिळणार किंवा मिळत होतं किंवा मिळणार भविष्यात किंवा मिळत आहे, ह्याची वर्गवारी हे जातीनिहाय झालेली आहे आणि ती का झालेली आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तशी तरतूदच आरक्षणात आहे, कारण की आरक्षण हे आर्थिक निकषावर नसून हा गरिबी हटावचा कार्यक्रम नसल्यामुळे, जसं की सगळे विद्वान संविधानाचे अभ्यासक सांगतात, तर हा एक सामाजिक प्रतिनिधित्वाचा कार्यक्रम आहे. सामाजिक प्रतिनिधित्व कोणाला, तर मागास घटकांना. आणि मागास घटक कोण, तर ते जातीनुसार मागास असलेली लोक. त्या घटकांना ह्या सवलती, ह्या आरक्षण किंवा ह्या ज्याही सुखसुविधा किंवा जेही गव्हर्नमेंटकडून ज्या पॉलिसीज येतात, ज्या स्कीम्स येतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन हे या जातीची वर्गवारी करून केलं जातं. आणि हे फॅक्ट आहे, तुम्हाला आवडो मला आवडो न आवडो, त्याला काही एक अर्थ नाही आहे. हे जसं आहे तसं आहे, हे यापुढे होतं, आज आहे आणि भविष्यातही राहील. ज्या पद्धतीने मोहन भागवत म्हणतात आमचे मोहनराव की पुढचे दोनशे वर्ष आरक्षण टिकलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्नरत असलेला संघ असो किंवा भाजप असो, पुढचे दोनशे वर्ष सुद्धा ह्याच पद्धतीने वर्गवारी राहण्याची दाट शक्यता आहे. हे असं असताना जेव्हा असे सर्वेक्षण येतात तेव्हा किती मी वेगळा किंवा किती ग बाई मी हुशार, एवढंच फक्त काय दाखवण्यासाठी काही लोकांना ते झोंबलं. मग त्याच्यामध्ये केतकी चितळे असोत किंवा आपले पुष्कर जोग असोत, मला जर का जात विचारली असती तर मी सनसनीत लाथ घातली असती, महिला कर्मचारी नसती तर वगैरे वगैरे अशा पद्धतीचं त्यांचं ट्विट आलं. हे महत्त्वाचं नाही आहे. पुष्कर जोग मला कालपर्यंत माहिती नव्हतं कोण आहे, पण मला ते हे गोष्ट याच्यासाठी महत्त्वाची वाटली की मी एक सामान्य नॉर्मल ब्राह्मण खूप क्वचित पाहतो. हा जो सगळा ब्राह्मण वर्ग आज आहे, माझा एक कार्यक्रम आहे शिवसमर्थ भेटीचा, त्यामध्ये सुद्धा मी बोललेलो आहे, हा प्रचंड न्यूनगंडाने पछाडलेला आहे, प्रचंड न्यूनगंडाने. बऱ्याच लोकांना असं वाटेल की बाबा मला जात विचारली तर मी मार मारलं असतं, लात घातली असती, हा अहंकार आहे, अहमगंड आहे. नाही, या अहमगंडाच्या मुळात तिथे खोल खोलवर एक प्रचंड असा न्यूनगंड आहे. आज ब्राह्मण जात्यात आहेत आणि मराठे सुपात आहेत. हे मी याच्यासाठी म्हणतोय की ब्राह्मण तो बहाणा आहे, मराठा असली निशाणा आहे. या मराठ्यांमध्येही आज तो न्यूनगंड निर्माण करण्याचा प्रयत्न जोरदार सुरू आहे. प्रवीण गायकवाडची अलीकडे एक मी मुलाखत बघितली, ज्याच्यामध्ये तो सांगतोय की हे उच्चवर्णीय मराठे, मराठी हे वरच्या वर्गात येतात, असं तो शब्द वापरतोय या आरक्षणाच्या निर्णयावर बोलत असताना. आणि बाजूला एक पुस्तक ठेवलेलं आहे, पुस्तकावर लिहिलं आहे मराठी शूद्रच. अरे भाई काय ना क्या चाहते हो, तुझं खेटर तुझ्या पायात आहे का?
पुस्तक लिहितोयस, ते कोण लिहिलेलं पुस्तक ठेवतोयस, गावागावात जाऊन दौंडी पिटून सांगतोयस की मराठी शूद्रच आहेत, आणि जेव्हा मराठ्यांना आरक्षणाची वेळ येते तेव्हा तू सांगतोयस की बाबा जे मराठी आहेत ते वरच्या लेवलला येतात की आणि त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचं आरक्षण मारला जाऊ नये, चाळीस टक्के भेटतंय आपल्याला, त्याचा उपभोग घ्या, ई डब्ल्यू एसचा आपण उपयोग घेतला पाहिजे. अरे तुझ्या डोक्यात फरक पडलाय का? तुला कळतंय का? आजपर्यंत संभाजी ब्रिगेडनी ज्या गोष्टीसाठी घासली आतापर्यंत की मराठी शूद्रच आहेत हे सांगण्यासाठी, मराठी मागास आहेत हे सांगण्यासाठी, त्यांच्या मनामध्ये तो न्यूनगंड निर्माण करण्यासाठी, सोबतच मराठ्यांनी कशा पद्धतीने खालच्या जातींवर अन्याय अत्याचार केलेला आहे हा न्यूनगंड त्यांच्यामध्ये पेरण्यासाठी तुम्ही आतापर्यंत घासली आणि आज अचानक तुम्ही सांगताय की मराठी उच्चवर्णीय आहेत. याच पद्धतीने ब्राह्मणांमध्ये कित्येक वर्षापासून हा प्रयत्न यशस्वीरित्या राबवला गेलेला आहे. एक तर न्यूनगंड आहे की आमच्या पिढ्यांनी हजारो वर्षाचा अन्याय अत्याचार केलेला आहे. माझा एक मराठा मित्र आहे, त्याने तर हातभर लेखच लिहिला होता, हो माझ्या पूर्वजांनी अत्याचार केला, मराठा असून तो म्हणतोय. भाई भविष्यात हाच न्यूनगंड तुम्हाला कुठल्या कुठल्या खाईत लोटणार आहे आणि तुमचं कशा पद्धतीचं पतन करणार आहे. हे जे गिल्ट आहे हे जागतिक राजकारण आहे. जगात एखाद्या संस्कृतीचा नाश करायचा असेल तर त्या संस्कृतीच्या मनामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपराधगंड, न्यूनगंड निर्माण करा, भयगंड निर्माण करा, आणि हे यशस्वीरित्या आपल्या देशामध्ये सुरू आहे आणि हे आपल्या डोळ्याला डोळ्यांनी आपल्याला दिसतंय. शिवरायांच्या बदनामीची केंद्रेमध्ये ब्राह्मणांच्या विरोधातलं बंड हे मराठ्यांनी कसं केलं पाहिजे आणि ब्राह्मण पुरुषांना मारून टाकलं पाहिजे याच्याबद्दल सविस्तर वर्णन पुरुषोत्तम खेडेकर यांनी केलेलं आहे. भविष्यात परत अशा पद्धतीचं एखादं पुस्तक निघून मराठ्यांची हत्या करून कशा पद्धतीने आपलं राज्य स्थापन केलं गेलं पाहिजे असं एखादं पुस्तक निघेल. हे चक्र तोपर्यंत चालत राहणार आहे जोपर्यंत तो कम्युनिस्टांचा जो पिरॅमिड असतो, खालचा भाग वरती गेला जा गेल्याशिवाय आणि वरचा भाग खाली आल्याशिवाय जे कधी होत नसतं. हे सगळे कम्युनिस्ट हे मुळात भांडवलदारच असतात. यांच्या यांना फक्त केवळ आणि केवळ सत्ता पाहिजे असते आणि एक अराजकता कायमस्वरूपी समाजात पेरून पेरून ठेवायची असते आणि कमा कायमस्वरूपी समाजाला भांडत ठेवायचं असतं. पण हा न्यूनगंड आम्ही इतक्या ताकदीनं स्वीकारलेला आहे की त्याला काही तोडच नाहीये. आम्हाला उलट उत्तर द्यायला सुद्धा भीती वाटते आणि भयगंड, न्यूनगंडाचं रूपांतर भयगंडात असं झालेलं आहे की मला माझे कित्येक ब्राह्मण मित्र म्हणतात, आमचं काय, आम्ही परदेशात जाऊन राहू, इथली परिस्थिती बिकट झाली तर, आमच्या संस्कृतीशी, आमच्या अस्तित्वाशी, आमच्या मातीशी आमचं आमची नाळ आम्ही तोडू, अशा पद्धतीचे स्टेटमेंट मला कित्येक लोकांचे येताना दिसत आहेत. आणि बाकीचे जे आहेत ते उरलेले ते ॲडॅप्ट झालेत. त्यामध्ये मग परुळेकर असो, राजू प्रसन्न जोशी असो, निखिल वागडे असो, हे जे पुरोगामित्वाचं हे जे कातळ यांनी पांघरलेलं आहे हे भयगंडातून पांघरलेलं आहे. तो विश्व तो विश्वंभर चौधरी असो किंवा अहमगंडातून पांघरलेला आहे की मलाच सगळं काय ते समजतं आणि तुम्हाला काय समजतं रे. ज्यावेळी तुमची गरज संपली किंवा ज्यावेळी तुमच्यावर टीका करायची असते, मग ते हरी नरके असोत किंवा मामा देशमुख असोत, श्रीराम लागूवर टीका करताना मामा देशमुखांनी लिहिलेलं आहे की श्रीराम लागू हा भटच होता, हा बामणच होता, हा कट्टर ब्राह्मणच होता, याने त्याच्या जातीशीच शेवटपर्यंत तो प्रामाणिक राहिला, अशा पद्धतीचं लिखाण श्रीराम लागूंच्या बद्दल केलं. मग ते दाभोळकर असो, श्रीराम लागू असो, कोणी असो, यांना ब्राह्मण मान्यच नाही.
तुम्ही कितीही घासलं, कितीही तुम्ही त्यांच्या खाली जाऊन पडलात तरी तुम्ही त्यांच्या लेखी नालायकच राहणार आहात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आज आपल्या स्वतःच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगून पुरोगामित्वाचं तुम्ही जे कातळं पांघरलेलं आहे आणि जे स्वधर्माच्या विरोधात तुम्ही बंड करत आहात, माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे, इंद्रियान कोंडी भोगातेन तोडी अभिमानून संडी स्वजातीचा. या स्वजातीचा जो तुम्ही अभिमान सांडून दिलेला आहे आणि काय तर तुम्हाला असं सांगायचं की आम्ही पुरोगामीत आहोत. आणि मा माऊली ज्ञानोबारायच नाही तर जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णाश्रम आणि कुळाचार याच्याबद्दल काय लिहिलेलं आहे. एकदा निवृत्ती महाराज वक्त्यांना एका जणांनी दीडशे आण्याने म्हटलं, तो ब्रिगेडचाच होता, की जगद्गुरु तुकोबारायांनी कुठेच वर्णाश्रमाचा पुरस्कार केला नाही. तेव्हा त्याला बाबांनी एक उत्तर दिलं होतं की मी तुला प्रमाण देतो, पण सापडलं तर बुटानं मारेल. किती प्रमाण पाहिजेत तुम्हाला? अहो ते सोडा, निळोबारायांचा कलियुगावर अभंग आहे गाथेमध्ये झालेला, त्यामध्ये या सगळ्या गोष्टींचं सविस्तर वर्णन आलेलं आहे. तुमच्या बापानं गाथा उचलून उघडून वाचली का? हा जो कुळाचार, हा जो कुळधर्म येतो, मला ती व्यक्ती मला ढोंगी वाटते जो हिंदुत्ववादी असून तो सांगतो की तुम्ही तुमच्या जाती सोडा. जाती भेद संपला पाहिजे, भेदाभेद भ्रम अमंगळ, जातीवाद संपला पाहिजे, जातींचा वाद असू नये. पण पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. यामध्ये प्रत्येकाच्या जातीचं वर्णन किंवा बरे झाले कुणबी केलो नाहीतर दंभेची असतो मेलो सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय. येथे पाहिजे जातीचे एर गबाळ्याचे काम नव्हे सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय. तुम्हाला काय वाटते की जाती सोडा सांगतायत? अरे आपला कुळाचार असतो त्याच्याशी जुळलेला, आपलं देव असतं त्याच्याशी जुळलेलं, आपलं दैवत असतं त्याच्याशी जुळलेलं, आपलं कुलदेवी त्याच्याशी जुळलेली असते, आपले पूजा, आपले परंपरा, आपल्या प्रथा पद्धती त्याच्याशी जुळलेल्या असतात. आणि कसं सोडणार रे तुम्ही जात? तुम्ही ठेका घेतलाय जाती सोडायचा? सगळे सवर्ण, मराठा असो की ब्राह्मण असो, हे जे म्हणतात आम्हाला जाती तोडायचे आहेत, कशा तोडणार तुम्ही? जाऊन म्हणा बरं कुठल्या एखाद्या ऑफिसमध्ये की मी माझी जात तिथं लिहिणार नाही, कागद कागदोपत्री माझ्या मुलाच्या ॲडमिशनमध्ये मी माझ्या मुलाची जात मेन्शन करणार नाही, असं म्हणून दाखवा बरं. झक मारून तुम्हाला तिथं जात लिहावी लागते. जोपर्यंत कागदावर जात आहे तोपर्यंत तुम्ही काय जाती सोडायच्या गप्पा करता रे? फुकट तोंडाच्या वाफा घालवायचे. आणि हा ठेका घेतलाय तुम्ही. इतर जाती जेव्हा जात्यांधतेने आंधळ्या होऊन वेगवेगळे सण उत्सव साजरे करतायत स्वतःच्या जातीचे, जे काही इतिहासात कधी घटनाच घडल्या नाहीत अशा पद्धतीच्या घटना, अठ्ठावीस हजार पेशवे मारतायत ते एका जागेवर बसून, आणि तुम्ही लोकांना जाती सोडायचा सल्ला देताय. आम्हाला जात नको आहे, ज्या दिवशी आम्ही जाती व्यवस्थेला मोडून काढू. आणि मोठमोठे हिंदुत्ववादी ह्या गप्पा करतात. जाती व्यवस्था मोडून काढण्याचा अर्थ तुम्हाला समजतो का नेमका काय आहे? वर्णव्यवस्था मोडून काढण्याचा अर्थ तुम्हाला नेमका चातुर्वर्ण मया सृष्टा गुणकर्म विभागशा. जगत आपल्या जगद्गुरु जगद्गुरु श्रीकृष्णाने जेव्हा या विश्वगुरु श्रीकृष्णाने सांगितलंय की हे गुणकर्मानुसार जे विभागलेले आहे वर्णव्यवस्था आहे ते तुम्हाला मोडून काढायची आहे, ते तुम्हाला जाळून टाकायची आहे. धर्म म्हणून धर्माची मौलिक तत्व तुम्हाला संपवायची आहेत. मग धर्म म्हणून तुमच्या हातात काय खुळखुळे राहणार आहेत का?
बरं, तुम्हाला मान्य करू की आजपासून चला सगळ्यांनी आपापल्या जाती सोडल्या. जाती सोडणे म्हणजे नेमकं काय? हा, कर्मचाऱ्याला लाथा घातल्या असत्या म्हणजे तू तुझी जात सोडली का? काय सोडले तू तुझ्या जातीचं? तुझी भाषा सोडलीस तू, जे तुझ्या जातीशी चिटकलेली आहे एकदम पुणेरी भाषा. अच्छा, पुण्यातली बाकीची लोक सुद्धा अशीच भाषा बोलतात का तुझ्यासारखी? तुझं खानपान सोडलंय तू, फक्त नॉनव्हेज खाणं म्हणजेच काही तू ब्राह्मण तो सोडला अशातला भाग नाही. अरे तुझी संस्कृती, तुझे विचार, तुझे आचार, तुझं देव, तुझ्या घरातले कुळाचार, सगळ्या गोष्टी तुझ्या जातीशी चिटकलेल्या आहेत. तुमची संस्कृती, तुमची जात तुमच्या चेहऱ्यावर दिसतेय, तुमच्या रंगात दिसतेय, तुमच्या गुणात दिसतेय, तुमच्या कर्मात दिसतेय. तुम्ही नेमकं काय सोडणार आहात त्याच्यातलं? हे जाती सोडण्याचं मला समीकरण समजत नाही. अंतर आंतरजातीय विवाह करा, जाती संपतील. कोणत्या गाढवानं सांगितलेलं आहे हे तुम्हाला की आंतरजातीय विवाह केल्याने जातीचे समीकरण सुटतील म्हणून? जर का आंतरजातीय विवाह केलेल्या व्यक्तीला, त्या दाम्पत्याला मुलगा झाला, त्या मुलाच्या याच्यावर टी सीवर कोणाची जात येणार आहे? वडिलांची जात येणार आहे. कुठं जात सुटली? काय जात सुटली मला सांगा तुम्ही. त्या पुराच्या परत जातीच्या दाखल्यावर त्याच्या बापाचीच जात येणार आहे ना. असं आहे का मायनस मायनस प्लस होतंय, ह्या जातीचा आणि त्या जातीचा मिळून तिसरी जात निर्माण होते, अशातला काही भाग आहे का? हे जात सोडायची आहे ह्या फक्त तोंडाच्या वाफा आहेत, ह्या नुसत्या गप्पा आहेत. मुळात जर का जातीभेद आपल्याला संपवायचा आहे ना, तर त्या या पद्धतीनं संपू शकतो की मी माझ्या जातीचा आणि दुसऱ्याच्या जातीचा तितकाच सारखाच मी सन्मान केला पाहिजे. जात व्यवस्था ही माणसाच्या समूह भावनेतून निर्माण झालेली गोष्ट आहे. समूह भावना ही सुरक्षेसाठी निर्माण झालेली गोष्ट आहे. तुम्हाला जर का वाटते की राष्ट्रीयत्वच आपली जात असली पाहिजे, तर ते आजच्या रोजी शक्य नाही. तिकडे कुराण आहे, तिकडे इस्लाम आहे, तिकडे ईसाई आहेत, तिकडे कम्युनिस्ट आहेत. कम्युनिस्ट हे राष्ट्रीयत्वाच्याच विरोधात आहेत. कोणाकोणाशी तुम्ही भांडणार? आणि उरलेल्या हिंदूंना तुम्ही राष्ट्रीयत्वाच्या नावावर जर का तुम्हाला एकत्र करायचं आहे तरी सुद्धा तुम्हाला त्यांच्या जातीसोबतच त्यांना समाविष्ट करून घ्या. तुम्ही जात सोडून आमच्या राष्ट्रीयत्वात या, म्हणजे राष्ट्रीयत्व नवीन जात निर्माण झाली, परत तिथं जातीभेद आला. मुळात कुठल्याही गोष्टीला बोलण्याच्या आधी आपण त्याचं पूर्ण इनडेप्थ अनालिसिस केलं पाहिजे की खरोखर जात सोडणे हे गरजेची गोष्ट आहे का, आवश्यक आहे का. इथूनच सुरुवात करायची की स्वजातीचा अभिमान जर का एखाद्याला असेल की माझ्या पिढ्यानपिढ्या ह्या जातीमध्ये आहेत आणि मला त्याचा अभिमान आहे, याच्यात काय गैर काय आहे? तुम्हाला कोणा जात विचारायला तुम्हाला लाज का वाटावी त्या गोष्टीची? हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या गोष्टीत ज्या लोकांना आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण करायचा आहे ती लोक शंभर टक्के यशस्वी झालेली आहेत. आणि ह्याचा सगळा ठेका सवर्णांनी घेतलाय. सवर्णांनाच फार लाज वाटते आजकाल जात सांगायची. नाही नाही मला मला जात सोडायची, मला मी ठासून सांगतो की ज्या कोणाला असं वाटते की बा जाती व्यवस्था संपली पाहिजे, जाती संपल्या पाहिजेत, तो हिंदुत्ववादी असूच शकत नाही, तो धर्माचरण करणारा असूच शकत नाही. कुठल्याही धर्मशास्त्रामध्ये स्वतःच्या वर्ण आश्रमाच्या विपरीत वागावे असं लिहिलेलं नाही, तो हिंदूच नाहीये. तो नास्तिक वास्तिक जो कोणी एक्स वाय झेड असू शकते. ते राष्ट्रीयत्व वगैरे ह्या खूप ठिसूळ कल्पना आहेत, एकदम खडूसारख्या तुमच्या कल्पनांचा भुरका होऊन जाईल. या स-, आजच्या काळामध्ये तुम्ही टिकणारच नाही.
थोडा प्रॅक्टिकल विचार करा. मला माझ्या जातीचा अभिमान असला पाहिजे. मला कोणी विचारल्यानंतर मी अभिमानाने सांगितली पाहिजे. याच्यामध्ये काही लाज वाटायची गोष्ट नाही, काही आडपडदा ठेवायची गोष्ट नाही आहे. त्या अभिमानातूनच तुम्हाला तुमच्या वर्णाबद्दल, तुमच्या आश्रमाबद्दल, आणि वर्ण आश्रम म्हणजेच धर्म आहे, म्हणजेच धर्म आहे, आणि पर्यायाने तुम्हाला तुमच्या धर्माबद्दल अभिमान वाटेल, तुमच्या देव देवांबद्दल अभिमान वाटेल, तुमच्या दैवकांबद्दल अभिमान वाटेल आणि त्याच्या मुळाबद्दल अभिमान तुम्हाला वाटेल. कारण की आपल्या सगळ्या पंथांच्या, सगळ्या जातींच्या, सगळ्यांच्या संकल्पना एकच आहेत. आपल्या मौलिक संकल्पना एक आहेत. भारतामध्ये जन्माला आलेले प्रत्येक पंथाची मौलिक संकल्पना पुनर्जन्म प्रत्येक पंथात आहे. प्रत्येक पंथामध्ये कर्मसिद्धांत हा प्रत्येक पंथामध्ये आहे. प्रत्येक पंथामध्ये मोक्षाची संकल्पना आहे. प्रत्येक पंथामध्ये वैराग्याची संकल्पना आहे, विरक्तीची संकल्पना आहे. ह्या मूळ मौलिक संकल्पना आपल्या एकच आहेत आणि त्या मौलिक संकल्पनांशी आपण आपल्या कुळाचाराने, कुळधर्मानेच आपण त्यांच्याशी एकनिष्ठ राहू शकतो. इतका साधा विचार आहे. त्यामुळे अशा होपलेसपणा आणि असा शहाणपणा की मला माझी जात विचारली असा कसा विचारू शकतो जात, हा शहाणपणा आपला आपला गुंडाळून ठेवा. आणि हा शहाणपणा जर तुम्ही करत असाल तर तुम्ही हिंदू म्हणून घ्यायच्या लायकीचेच नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.